नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पार्ट 1मध्ये आपण बेसिक गळे कसे तयार करायचे हे बघितलं होतं. आता आज आपण पार्ट 2मध्ये चार प्रकारचे गळे बघणार आहोत. त्यामध्ये आपला वन साईड येणार आहे आणि पंचकोनी दोन प्रकारचे आणि हांडी गळा, असे चार गळे आज आपण बघणार आहोत. तर चला करूया सुरुवात. तर हे बघा, आत्ता आपण पंचकोनी गळा प्रथम बघूया. तर पंचकोनी गळ्याला रुंदी 2.5 इंच घेतली मी. जे काय तुमचं शोल्डरचं माप असेल ते घ्या. इथेही खालच्या साईडला 2.5 इंच घ्या. सो पूर्ण ओपन करून हे असं चौकोन आखून घेऊन मग तुम्ही पंचकोनीचा आकार द्या. तर हे बघा, इथून असं वन साईडला घ्या असा गळा. हे बघू शकता तुम्ही, इथून असं या, इथून थोडासा असा वक्र शेप देऊन इथं असा जोडून घ्या तुम्ही. हे अशा पद्धतीने तुम्ही वन साईडचा आकार देऊ शकता. आता आपण कटिंग करून घेऊया. हे बघू शकता कसा सुंदर असा वन साइड गळा आपण कट केलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही पोटली बटन पण लावू शकता, त्रिकोण पण असे लावू शकता किंवा वेगवेगळी हवी तशी तुम्ही डिझाईन तयार करू शकता. सध्या वन साइड गळ्याची पण खूप फॅशन चालू आहे. तर आता आपण बघणार आहोत हांडी गळा. त्यासाठी उंची आपण घेणार आहोत 10 इंच.
तर हंडी गळ्याला तुम्ही असं इथून असं एवढी लाईन आखून घ्या आणि जेवढी तुम्हाला रुंदी हवी आहे ते बाहेरच्या साईडनं, जर समजा एखाद्याला खूप हंडी गळ्याची रुंदी लागते तर तुम्ही भरपूर बाहेरच्या साईडनं घ्या, म्हणजे 1 इंच वगैरे. आणि जर तुम्हाला रुंदी कमी हवी असेल तर एक अर्धा इंच वगैरे बाहेरच्या साईडनं तुम्ही घेऊन असा तुम्ही शेप देऊ शकता. बघू शकता मी कशा पद्धतीनं असा आकार काढलेला आहे. इथून मी क्रॉस लाईन आखून घेतलेली आहे, तिथून असा राऊंड शेप दिलेला आहे, मी गोल हंडीचा आकार दिलेला आहे. तर हे बघा असा छान असा हंडीचा आकार तयार झालेला आहे आपला. आता आपण पंचकोनी गळा बघणार आहोत. पंचकोनी गळ्याचे आपण दोन प्रकार बघणार आहोत. एक आहे सिंपल साधा पंचकोनी, तर त्यालाही आपण 2.5 इंच गळा रुंदी घेऊयात, 9 इंच उंची घेऊयात गळ्याची. तर इथून तुम्ही 2.5 इंचावरती मार्क करून घ्या, खालून इथून खालच्या साईडनं वरतीपर्यंत 2.5 इंचावरती मार्क करून घ्या. बाहेर तुम्ही एक पाव किंवा अर्धा इंच असं मार्किंग करून घ्या. इथून असं क्रॉस लाईन तुम्ही आखून घ्या इकडे, इथून असं इकडून अशी लाईन आखून घ्या. बघू शकता मी डार्क करते. तुम्हाला लक्षात आलं का? हे इथं 2.5 इंच गळा रुंदी घेतली, इथं पण 2.5 इंच, मी 9 इंच गळ्याची उंची घेतलेली आहे. इथून 2.5 इंचावरती मी मार्क केलेला आहे, तिथून अर्धा इंच बाहेरच्या साईडला घेतलेला आहे आणि इथून अशी मी क्रॉस लाईन आखलेली आहे, इथून परत क्रॉस लाईन आखलेली आहे. अशा प्रकारे हा सिंपल पंचकोनी गळा तयार होतो. तुम्हाला जर हवा असेल थोडंसं आणि रुंदीला जास्त किंवा एखादी थोडीशी तब्येतीने जास्त जर एखादी बाई असेल आणि तिला जर गळा रुंदी जास्त हवी असेल तर तुम्ही बाहेरच्या साईडनं अजून घेऊ शकता.
तर हे बघा, पंचकोनी गळा कसा सुंदर असा पंचकोनी गळा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. असा सुंदर असा पंचकोनी गळा तयार झालेला आहे. आता दुसरा पंचकोनीचा प्रकार बघणार आहोत आपण. 8.5 इंच गळा उंची घेणार आहोत. तर इथून पूर्ण असं आतल्या साईड इथून बाहेर घ्या असं, आणि परत इथून असा शेप द्या. हे बघू शकता, इथून मी असा अर्धा चंद्र घेतलेला आहे आणि इथून मी असं शेप दिलेला आहे. त्या अशा पद्धतीनं तुम्ही दुसरा पंचकोनी गळ्याचा पण आकार देऊ शकता. हा पण आकार खूप छान दिसतो. दोन्ही पद्धतीनं तुम्ही पंचकोनी कुठल्याही प्रकारचा हवा तो तुम्ही गळा कटिंग करू शकता. हे बघा, हा पण खूप छान दिसतो गळा. कसा सुंदर असा हा पण पंचकोनी गळा तयार झालेला आहे. अशा पद्धतीनं मी तुम्हाला वन साइड हांडी, पंचकोनी आणि दोन प्रकारची पंचकोनी, वन साइड हांडी हे प्रकार सगळे दाखवलेले आहेत. अशा पद्धतीनं जर तुम्ही गळे कट केले तर अगदी परफेक्ट गळे होतात आणि तुमच्या ब्लाऊजला तुम्ही अशा पद्धतीनं गळ्यांचा लुक देऊ शकता. हवी तशी त्या गळ्यांना तुम्ही डिझाईन पण तयार करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.